आज आमचा कोल्हापुरातील दुसरा दिवस आणि आज आपण तीन देवस्थानांना भेट देणार आहोत. कोपेश्वर मंदिर, kanheri math आणि ज्योतिबा मंदिर. कोल्हापूरच्या या भूमीत फक्त मंदिर नाहीत, इथे इतिहास, श्रद्धा आणि शांतता एकत्र नांदते. आजचा प्रवास तुम्हाला परत इतिहासात घेऊन जाणार असेल. चला तर आजच्या या प्रवासाला सुरुवात करूया. कोपेश्वर मंदिर हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील Khidrapur या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्प स्थापत्यशैलीचे दगडी मंदिर आहे. येथील महादेवाचे नाव Kopeshwar असे आहे. Kopeshwar म्हणजे रागावून इथे येऊन बसलेले ईश्वर. दक्ष कन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेले असे महादेव Kopeshwar. दुसरं एक वैशिष्ट्य असे की येथे इतर मंदिरांप्रमाणे नंदी नाही. हा नंदी खिद्रापूरपासून 12 किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील यडूर या गावी आहे. तेथे फक्त नंदीचे मंदिर आहे. फक्त नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले कदाचित दुर्मिळ उदाहरण असावे. Khidrapur येथील कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून आहे आणि यडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेस तोंड करून बसलेला आहे. देवळाबाहेर खांबावर तोललेला एक मंडप आहे. याला स्वर्गमंडप म्हणतात. आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती येते. हे स्वर्गमंडप नावाचे औचित्य सिद्ध करते. याला हाताने कोरलेल्या 48 खांबांचा आधार आहे. स्वर्गमंडपाच्या परिघात आपल्याला गणपती, कार्तिकेय स्वामी, भगवान कुबेर, यमराज, भगवान इंद्र इत्यादींच्या सुंदर कोरीव मूर्ती तसेच त्यांचे वाहक प्राणी इत्यादी दिसतात. साधारणतः 7व्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली असावी. पुढे 11व्या 12व्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. देवगिरी यादवांनी सुद्धा याच्या बांधकामात योगदान दिल्याची नोंद आहे. औरंगजेबाचा मिरज येथे सैन्यतळ असताना त्याच्या आज्ञेने या मंदिरातील शिल्पांची मोठ्या प्रमाणावर मोडतोड करण्यात आली. तरीही आज अस्तित्वात असलेल्या शिल्पांचे सौंदर्य डोळ्यात भरण्यासारखे आहे. कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील शिव भोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे पूर्वी काहीशा दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडे आता पर्यटकांचा ओघ वाढू लागलेला आहे. शेकडो वर्ष जुनी ही रचना आजही कोणत्याही सिमेंटशिवाय ताठ उभी आहे. इथे आल्यानंतर शब्दांपेक्षा शांतता जास्त बोलते. आता इथून बाईकवरून आपण निघतोय अजून एका वेगळ्याच जागेकडे, ते म्हणजे kanheri math.
Kopeshwar मंदिर इथे आहे आणि या बाजूला आहे इथे कृष्णा नदीचा किनारा. खिद्रापूरवरनं आता इकडे आपण चाललो आहे कणेरी मठाला. आता ऊस कसं काढतात आणि ऊस वरती कसा पोचवतात ते बघा. पूर्ण क्लोज ट्रॉली आणि त्याच्यात वरती ह्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने वरती ऊस चढवला जातो आणि तो खाली केला जातो. नाहीतर एवढा ऊस टाकता टाकता हालतच खराब व्हायची. ऊस कारखाने भरपूर आहेत इथे बघा, लांबच्या लांब पसरलेले ऊस.
दोन बस गेल्या खिद्रापूरला. या खिद्रापूरसाठी बसेस चालू आहेत, कारण की एक महत्त्वाचं स्थळ आहे इथलं कोल्हापूरमधलं. गुगल मॅपनी दाखवलेला रस्ता बघा आणि हा आता कनेक्ट होतोय मेन रस्त्याला. हा कणेरी मठात जाणार, कदाचित ज्योतिबाला पण आजच जाणार आहोत, टाईम भेटला तर. कणेरी मठात किती वेळ होतोय फिरायसाठी. तर तुम्ही पण आहे ना, जेव्हा फिरता तेव्हा आधीच रूट प्लॅनिंग करून ठेवत जावा. डेस्टिनेशन जर कव्हर करायचं असेल जास्तीत जास्त आणि फिरायचं पण असेल व्यवस्थित, तर हे असं प्लॅनिंग करावं लागतं. भाई साहब, हा एवढा महत्त्वाचा नाका आहे आणि इथे च्या आईला चाललंय का यांचा? भाई साहब काय आहे बघ. <laughs> हा एवढा महत्त्वाचा पॉईंट आहे जिथे इंटरसेक्शन आहे भरपूर रोडचा, आणि तिथे रस्ता बघ कसा आहे आणि बाकीचा इकडे बघ कसा आहे. थांबत पण नाही, इकडून गाडी तिकडून गाडी तिकडून गाडी. च्या आईला.
कधीकधी थांबण्यापेक्षा चालत राहणं जास्त शिकवतं. म्हणून प्रवास कधी संपत नाही, फक्त दिशा बदलत जाते.
कणेरी मठाजवळ पोचतोय थोड्या वेळातच, 5 मिनिटातच जस्ट.
कणेरी मठात प्रवेश करताना एक छोटीशी एंट्री फी आहे, पण आत गेल्यावर मिळणारा अनुभव कोणत्याही किमतीपेक्षा मोठा वाटतो.
हा नंदी याचा आता आपण बघितला, त्याच्या आतली भाग आहे मस्त. म्हणजे हे असा स्ट्रक्चर बनवलं आहे आणि त्याला वेलींचं झाड जे आहे ते गुंडाळलेलं आहे. हे बघा, ही गाडी आहे, ट्रेन आहे ही. ह्याच्या आतमध्ये जाणार प्राण्यांचे आवाज वगैरे ऐकायला भेटले आणि पहिल्याच ह्याच्यात बसले. ट्रेन चालू झाली आहे. काय काय आवाज येतात बघा. स्पायडर आहे, स्पायडर. मग हा असा सेटअप बनवला आहे. हवेचाच आवाज जास्त येतात. आम्ही लहान झालो, लहान.
आणि इथेच एक सुखद आश्चर्य घडलं. इतक्या लांब गेल्यानंतर आपल्याच इथे राहणाऱ्या काही लोकांची अचानक भेट झाली. अनपेक्षित भेटी प्रवासाला अजून खास बनवतात.
आता आम्ही आलो इथे कणेरी मठामध्ये. आता आमचा जो लोकेशन आहे त्याच्यापासून 350-400 किलोमीटर लांब आहे, पण इथे माझ्या मित्राचे मामा भेटले. मजा आली काय? हे आहेत आमचे मामा. मी जिथे राहतो तिथे माझा मित्र राहतो आणि त्याचे मामा. आता बघा, आम्ही कोल्हापूरमध्ये कोइन्सिडेंटली भेटलो रे. पहिले कन्फ्यूज झालो मी, बोललो मामाच आहेत का नक्की, कारण की अनएक्सपेक्टेडली एवढ्या लांब भेटणं.
मुश्किल आहे. भेट झाली अचानक.
तुम्ही गाडी घेऊन आलात का?
हो.
प्रवेशाजवळच हिरवळीने वेढलेली बाग आणि विविध मूर्ती, आयुर्वेदिक ज्ञानावर आधारित ऋषीमुनी आणि उपचार पद्धती दाखवणाऱ्या या मूर्ती आपल्याला प्राचीन भारतीय वैदिक शास्त्राची आठवण करून देतात. समोरच भव्य भगवान शिव आणि नंदीची मूर्ती. याच ठिकाणी एक जुने शिवमंदिर आहे. तसं इथे दोन शिवमंदिर आहेत, साधी पण अतिशय प्रभावी. पण आतमध्ये जाऊन व्हिडिओ काढण्यासाठी मनाई होती, त्यामुळे बाहेरूनच व्हिडिओ काढली. दर्शनानंतर आम्ही महाप्रसादासाठी गेलो. इथे मिळणारा महाप्रसाद पूर्णपणे मोफत आहे, पण त्यामागची भावना अमूल्य आहे. मठाच्या आतल्या गुहांमध्ये प्रवेश करताच एक वेगळंच जग उघडतं. पुराणांमधली कथा, ऋषीमुनी आणि त्यांच्या तपश्चर्येचे दृश्य. या गुहा इतिहास आणि श्रद्धा एकत्र जपतात. इथे गाव जीवनाच्या हुबेहूब प्रतिकृतीही पाहायला मिळतात. दैनंदिन जीवन, साधेपणा आणि समाधान. कणेरी मठातून बाहेर पडताना एक गोष्ट नक्की जाणवते, इथे फक्त पाहण्यासाठी खूप काही आहे, पण अनुभवण्यासाठी अजून जास्त.
तर अशा प्रकारे कणेरी मठाचं आत्ता जे आपली विजिट आहे ते कंप्लीट झालेलं आहे. खूप मजा आली, भरपूर चांगल्या गोष्टी बघायला भेटल्या. म्हणजे आर्टिस्टिक सगळं आहे इथे, त्याच्यामुळे तुम्ही जर इथे येणार असाल तर नक्की व्हिजिट करा.
आणि हा शांत अनुभव मनात साठवत आम्ही निघालो दिवसाच्या शेवटच्या दर्शनासाठी.
हे चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर.
दिवसभराच्या या प्रवासानंतर संध्याकाळी आम्ही पोचलो ज्योतिबा मंदिरात. कोल्हापूरची रक्षक देवता, दख्खनचा राजा ज्योतिबा. इथे येताना शरीर थकलेलं असतं, पण मन आपोआप हलकं होतं. शेकडो पायऱ्या आणि प्रत्येक पायरीवर श्रद्धेचा विश्वास. ज्योतिबाच्या दर्शनात काही वेगळंच समाधान आहे. इथे मागण्या कमी होतात आणि कृतज्ञता जास्त वाटते. श्री ज्योतिबा, ज्यांना केदारेश्वर म्हणूनही ओळखलं जातं. पौराणिक कथांनुसार ब्रह्मा, विष्णू आणि महादेव या तिघांचं एकत्रित तेज म्हणजे श्री ज्योतिबा. ऋषी जमदग्नींच्या क्रोधातून आणि 12 सूर्यांच्या तेजातून श्री ज्योतिबांचा अवतार झाला असं मानलं जातं. ज्योतिबांनी रत्नासूर आणि रक्तभोजा या राक्षसांचा संहार करून या प्रदेशाला मुक्त केलं. देवी अंबाबाईच्या राक्षसांशी झालेल्या युद्धात ज्योतिबांनी त्यांना साथ दिली. म्हणूनच कोल्हापूरचे रक्षा करणारे देव म्हणून ज्योतिबांची पूजा केली जाते.
भलर हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी, हा केला तू धावर.
सूर्य मावळताना डोंगरामधून दिसणारं कोल्हापूर अजूनच सुंदर वाटतं. हा क्षण दिवसाचा शेवट नाही, तर मनासाठी एक पूर्ण विराम आहे. Kopeshwarची शांतता, कण्हेरीचा अनुभव आणि ज्योतिबाचा आशीर्वाद, हा होता आमचा कोल्हापुरातील दुसरा दिवस. हा प्रवास तुम्हालाही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया कोल्हापूरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.